मित्रांनो नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज्यातून लोकसभेचा पहिला उमेदवार महाविकास आघाडीचा प्रचंड मताने विजयी. महाविकास आघाडीने घेतली आघाडी, महायुती अजून चर्चेतच अडकली. नेमकं झाले काय, आपण सविस्तर प्रकरण बघूया. राज्यात पंचेचाळीस प्लस जागा जिंकल्याचे जिंकल्याचा मनसुबा बांधणाऱ्या भाजपला हळूहळू धक्क्यावर धक्के बसवायला सुरुवात झालेली आहे. शिंदे गटाला किती जागा द्यायच्या, अजित पवार गटाला किती जागा द्यायच्या याच्यातच च- त्यांचं चर्चेचं गुऱ्हाळ अडकलेलं आहे. परंतु महाविकास आघाडीने कोल्हापूरमध्ये आपला पहिला उमेदवार जाहीर करून सगळीकडेच आघाडी घेऊन आपणच जास्तीत जास्त जागा जिंकणार असं महाविकास आघाडीचे नेत्यांनी सांगितलं आहे. कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांना महाविकास आघाडीचा आपला उमेदवार म्हणून घोषित करून पहिला विजयी उमेदवार दिलेला असं दिसत आहे. कारण कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांना पराभूत करेल असं कोणीच तोडीसतोड तोडीसतोड उमेदवार भाजप आणि शिंदे गट, अजितदादा गट यांच्याकडे नाही. त्यामुळे शाहू महाराजांना आता त्यांचा मुलगा छत्रपती संभाजी महाराज यांनी सुद्धा माघार घेतलेली आहे. तसेच भाजप सुद्धा आता त्यांच्या पुढे काहीच करू शकत नाही. त्यामुळे शाहू महाराज मशाल किंवा काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढतील, परंतु त्यांची उमेदवारी जाहीर करून त्यांचा विजय झालेला आहे असं दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, छत्रपती शाहू महाराज हे विजयी होणार का? तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.